या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने नाशिक आणि नाशिक ग्रामीणच्या वतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नाशिक यांना काही प्रश्न उपस्थित झालेले आहेत. जिल्हा परिषदेच्या ज्या ज्या ठिकाणी पंचायत समिती आहेत त्या पंचायत स्तरावर विविध प्रश्न उपलब्ध झाले असून त्या प्रश्नावर चर्चा करण्यासाठी या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी यांना एक आम आदमी पार्टीच्या वतीने निवेदन देण्यात आलं. त्या निवेदनामध्ये नाशिक जिल्ह्यामध्ये जेवढेही पंचायत समिती असेल त्या पंचायत समितीचे जे जे कर्मचारी असेल, मग ते आरोग्य विभाग असेल, शिक्षण विभाग असेल, वैद्यकीय विभाग असेल, त्या वैद्यकीय विभागाचे शासनाच्या आदेशानुसार मुख्यालयीन राहणं गरजेचं आहे, परंतु कोणताही कर्मचारी मुख्यालयीन राहत नाही असं निदर्शनास आल्यामुळे आज या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने निवेदन व तक्रार अर्ज देण्यात आले आहेत आणि त्या निवेदनावर तक्रार अर्जावर 8 ते 10 दिवसात कारवाई नाही झाल्यास या ठिकाणी आंदोलन व उपोषण करण्याचा इशारा आम आदमी पार्टीच्या वतीने देण्यात आला आहे.
आम आदमी पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने गावागावात जाऊन नागरिकांशी संवाद करण्याचं अभियान चालू आहे. त्या संवाद अभियानामध्ये मुख्यतः एक गोष्ट लक्षात आली का जिल्हा परिषदच्या अंतर्गत जे काही कर्मचारी आहेत, ग्रामसेवक असतील, शिक्षक असतील, आरोग्य अधिकारी असतील, हे कोणीही कर्मचारी मुख्यालयी थांबत नाही आणि त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागते. आम आदमी पार्टीने याच्या अगोदरसुद्धा मुख्यालयी जे कर्मचारी राहत नाही त्यांच्या विरोधात चौकशी करावी, त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी पत्रव्यवहार 2023पासून सातत्यानं केलेला आहे, परंतु सदर पत्रव्यवहारानुसार कुठलीही कारवाई झाली नाही. म्हणून आज पुन्हा जे काही आम आदमी पार्टीचं नागरिक संवाद अभियान चालू आहे त्या अभियानातून पुन्हा जे काही मुद्दे समोर आले त्यातला हा मुख्यालय न राहणाऱ्यांचा मुद्दा आहे, त्याच्यावरती आज निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि ठोस कारवाई जर येत्या काळात जिल्हा परिषदकडनं होणार नसेल तर आम आदमी पार्टीच्या वतीनं मुख्यालय न राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कारवाई करावी यासाठी आमरण उपोषण जिल्हा परिषदच्या प्रवेशद्वारावर केलं जाईल असं चर्चा आज अधिकाऱ्यांशी केलेली आहे. आम्ही नागरिकांना सुद्धा आवाहन करतो, जर आपल्या भागातील ग्रामस्तरावरतील कर्मचारी मुख्यालय राहत नसतील तर नक्कीच आम आदमी पार्टीशी संपर्क करा. नक्कीच त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया.